ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
प्लास्टिकच्या पिशवीत मूत्रविसर्जन करून त्याच हाताने फळांची विक्री आणि ज्यूस निर्मिती करणाऱ्या 21 वर्षीय विक्रेत्यास मानपाडा पोलिसांनी अटक केली आहे. अली खान असं त्याचं नाव असल्याचं प्राथमिक चौकशीत पुढे आलंय. त्याच्या या भयंकर कृत्याचा भांडाफोड होताच नागरिकांमध्ये संतापाची लाट निर्माण झाली आहे. शिवाय लोकांमध्ये इतके क्रौर्य आणि विकृती निर्माणच कशी होते असा संतप्त सवाल विचारला जातोय. आता या घटनेनंतर येथील नागरिक आक्रमक झाले होते. रस्त्यावर येऊन अवैध हातगाडी विरोधात आंदोलन छेडलंय. पोलिसांनी त्या फळ विक्रेत्याला अटक करून त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
मी PI Chopde, Manpada police station हद्दीमध्ये निळजे गावामध्ये एका चौकामध्ये एक फळ विक्रेता फळांच्या गाडीवरती फळ विक्री करत असताना तो एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये लघवी करून ती पिशवी फळगाडीवर ठेवत असतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. म्हणून आम्ही सदर व्हिडिओची खातरजमा करून संबंधित इसमाला ताब्यात घेतलेला आहे. त्याच्याकडे चौकशी करून त्याने केलेल्या कृत्याविषयी जी कायदेशीर तरतूद असेल त्याप्रमाणे त्याच्याविरुद्ध गुन्हा आम्ही दाखल करणार आहोत.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.